आज इथे चालू असलेले काम आपल्या जुन्नर तालुक्यातील महसूल खात्यात उत्कृष्ट अशी सेवा बजावत रिटायरमेंट झाल्यानंतरही शेतीची आवड असणारे एक हाडाचे शेतकरी म्हणून परिचयात असणारे आपले थोरवे भाऊसाहेब, ज्यांना संपूर्ण तालुक्यात ज्ञात आहे, अशा पद्धतीची एक उत्कृष्ट अशी शेती ते आवड असल्यामुळं करून घेत आहेत आणि स्वतःही शेतीमध्ये एकनिष्ठ होऊन काम करतायत. त्याचप्रमाणे त्यांच्यासोबत कायमस्वरूपी सावलीप्रमाणे उभे असणाऱ्या त्यांच्या अर्धांगिनी मॅडम प्रमिलाताई थोरवे याही जातीनिशी शेती क्षेत्रात लक्ष घालून काम करून घेतात आणि नोकरीच्या याच्या दगदगीतून सुद्धा शेतीची आवड असल्यामुळे त्या शेतीकडे जेवढा वेळ देता येईल तेवढा त्या एका उत्कृष्ट शाळेवर मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत आहेत आणि त्यांचं कामही देखील चांगलं आहे. आणि आज त्यांच्या फार्ममध्ये एक लिकेज काढण्याचं काम पाईपलाईनचं चालू असताना दोन्ही पण अधिकारी स्वतः जातीने लक्ष घालून काम करून आणि करून घेऊन आणि करत आहेत. आणि ह्या पद्धतीचं इतकं मोठं काम आता त्यांचं सध्या चालू आहे. एक संपूर्ण यंत्रणा JCB, Poclain, परत मका, राजू मका यांचंही देखील याच्यामध्ये सागर भाऊ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा मुलगा अतुल,
मुलगी पूनम,
मुलगी पूनम हेही देखील वेळोवेळी येऊन इथे कामात याच्यात लक्ष घालून सहकार्य करतात, त्याच्यात काही शंका नाही. आणि ही संपूर्ण यंत्रणा भाऊसाहेबांसाठी JCB, Poclain, fight हे सगळे प्रकार येथे वापरून झालेले आहेत. आणि हे सगळी सर्व्हिस द्यायसाठी त्यांना जी लागणारी मशिनरी आहे, पोकलॅन, JCB हे सर्व आपलं तुळजाभवानी अर्थमुव्हर्स आर्वी अण्णा गावडे यांचं चालू आहे.
आणि कॉन्टॅक्ट नंबर आहे 9890298577. अशा प्रकारे भाऊसाहेबांचं जेवढं महसूल खात्यामध्ये नाव होतं तेवढंच आता शेती क्षेत्रात सुद्धा आहे आणि अजूनही पण भरपूर काही करण्याची त्यांची इच्छा आहे आणि ते करत राहणार, यात काही शंका नाही. आणि आपल्याकडंच भाऊसाहेबांचं शेजारी एक दिसतो, याच्या पलीकडं पायथ्याला दिसणारा तो प्लॉट आहे 5 एकर. त्या प्लॉटचं प्लॉटिंगचं डेव्हलपिंग संपूर्ण आपल्या तुळजाभवानी अर्थमुव्हर्सला जवळजवळ 99% फायनल झालेलं आहे.
कोणालाही गरज असेल तर योग्य दरात काम करू.
आणि असंच सहकार्य आमच्यावर पण ठेवा अशी आपली विनंती. हो.
ये लवकर.